मुंबई आणि प्रयागराजमधल्या पाण्यात विष प्रयोग करण्याचा कट फसल्यानंतर इसिसनं महाराष्ट्रातल्या तीर्थक्षेत्रांना लक्ष्य केलं होतं. भाविकांना दिल्या जाणाऱ्या महाप्रसादात विष कालवून मोठा हाहाकार माजवण्याचा इसिसचा डाव होता. संशयित दहशतवाद्यांच्या अटकेतनं ही धक्कादायक माहिती समोर आली. तीर्थक्षेत्री महाप्रसादात विष कालवण्याचा कट, इसिस'ला घडवायचा होता नरसंहार. संशयित दहशतवाद्यांच्या चौकशीतनं धक्कादायक माहिती. इसिसशी संबंध असल्याच्या संशयातनं एटीएसनं मुंब्रा आणि औरंगाबादमधनं अटक केलेल्या दहशतवाद्यांच्या चौकशीतनं आणखी एक धक्कादायक माहिती समोर येते. आधी या दहशतवाद्यांना मुंबई आणि प्रयागराजमध्ये पाण्यातनं विषप्रयोग करायचा होता. त्यानंतर त्यांनी महाराष्ट्रातल्या तीर्थक्षेत्रांना लक्ष्य करायचं ठरवलं होतं. यावेळी तीर्थक्षेत्री देण्यात येणाऱ्या महाप्रसादात विष कालवून नरसंहार करण्याचा कट इसिसनं आखला होता. यासाठी इसिसच्या संशयित दहशतवाद्यांनी महाराष्ट्रातल्या काही देवस्थळांची यादीही तयार केली होती. मात्र एटीएसनं कारवाई करत इसिसचा हा कुटील डाव वेळीच हाणून पाडला.
कोट्यवधी श्रद्धास्थान असलेल्या शिर्डीमध्ये साईबाबांच्या दर्शनासाठी हजारो साई भक्त शिर्डीमध्ये दाखल होत असतात. शिर्डी संस्थांकडून भोजनालयाची व्यवस्था करण्यात येत असते. त्याचबरोबर लाडू प्रसाद देखील साई भक्त घरी घेऊन जात असतात. अशा प्रकारची शिर्डीमध्ये घटना घडू नये यासा यासाठी शिर्डी संस्थांकडून विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. Govind Salunke, Saam T V news, Shirdi.
इसिसनं यापूर्वी मुंबईतल्या पाण्यात रासायनिक द्रव्य मिसळण्याची योजना आखली होती. त्यानंतर त्यांचा हा विषारी प्रसादाचा दुसरा डाव पुढे येतोय. यावरनं नरसंहारासाठी ISIS कोणत्या थराला जाऊ शकतं याची कल्पनाही येऊ शकते. त्यामुळे यापुढे देवस्थान समित्यांनीही सतर्क होण्याची गरज आहे. भाविकांना दिला जाणारा महाप्रसाद कोण करतं, त्यात कोणते पदार्थ वापरण्यात येतात यावर बारीक लक्ष ठेवणं गरजेचं आहे. अन्यथा देवाचा प्रसादही अनेक निष्पापांचा बळी घेण्यास कारणीभूत ठरू शकतो. Bureau report, Saam T V.